आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर
हेची ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुळसी हार गळा कासे पितांबर.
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 निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे
हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने. पाहिन श्रीमुख आवडीने.
पाहिन श्रीमुख आवडीने.
पाहिन श्रीमुख आवडीने.
तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी हार गळा कासे पीतांबर.
तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी हार गळा कासे पीतांबर.
तुळसी हार
गळा कास पीतांबर तुळसी हार गळा कास पीतांबर.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा हरी.
हो सांगतो ऐकून.
हरे हरी रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण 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 हरी. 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 जय जय राम जय जय राम जय जय राम.
सुंदर ते
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचनी
हो सुख
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल
बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सकृताची जोडी जोडी, बहुत सकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची
जोडी.
हो म्हणून विठ्ठले आवडी, आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठले हा म्हणून विठ्ठले आवडे, म्हणून विठ्ठले आवडे आवडे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हो तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हा तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
हो बाप रखुमादेवी, बाबा रखुमादेवी वर, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी,
हरे जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम.
थोडा आवाज कमी कमी करा सगळे.
कमी थोडासा.
अभंग तो एक माईक चालू आहे का? श्याम बाबा, तो माईक चालू आहे का? बंद नाही.
संत चरण रज लागता सहज,
संत चरण रज लागता सहज,
संत चरण रज लागता सहज,
संत चरण रज लागता वासनेचे
सहज,
चे बीज जळून जाये,
वासनेचे बीज जळून जाय, वासनेचे बीज जळून जाय.
माघ राम नामे उपजे आवडी,
मग राम नामे उपजे आवडी,
माघ राम नामे उपजे आवडी,
मग राम नामे उपजे आवडी.
सुख घडोघडी वाढू लागी,
सुख घडो घडी वाढू लागे, सुख घडो घडी वाढू लागे.
कंठे प्रेम दाटे नाही निरलोके,
कंठी प्रेम दाटे नाही निवडलोटे,
कंठे प्रेम दाटे नाही निरलोके,
कंठी प्रेम दाटे नाही निरलोटे.
हृदय प्रगटे राम रूप,
हृदय प्रगटे राम रूप, हृदय प्रगटे राम रूप.
माघ राम नामे उपजे आवडी,
मग राम नामे उपजे आवडी,
माघ राम नामे उपजे आवडी,
मग राम नामे उपजे आवडी.
सुख घडोघडी वाढू लागी,
सुख घडो घडी वाढू लागे, सुख घडो घडी वाढू लागे.
तुका म्हणे साधन सुलभ गोमटे,
तुका म्हणे साधन सुलभ गोमटे,
तुका म्हणे साधन सुलभ गोमटे,
तुका म्हणे साधन सुलभ गोमटे.
परी उपस्थिते पूर्व पुण्य,
परी उपस्थिते पूर्व पुण्य, परी वाचते पूर्व पुण्य.
मग राम नामे उपजे आवडी,
मग राम नामे उपजे आवडी.
मग राम नामे उपजे आवडी,
मग राम नामे उपजे आवडी.
सुख घडोघडी वाढू लागे.
सुख घडोघडी वाढू लागे. सुख घडोघडी वाढू लागे.
गोपाल कुमार
जय जय विठोबा रखुमाई.
गोपाल कुमार
जय जय विठोबा रखुमाई.
गोपाल कुमार जय जय गोपाल कुमार गोपाल कुमार जय जय गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
गोपाल कुमार
विठोबा रखुमाई.
गोपाल कुमार.
विठोबा रखुमाई.
आ
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
बोला पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल तुकाराम भगवान की जय.
ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय.
सद्गुरु संत
tukaram maharaj की जय.
श्रीमद सद्गुरु
सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय.
सद्गुरु सच्चिदानंद
रामदास बाबा की जय.
सर्व संतन की अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
आई साहेब सद्गुरु अप्पाजी
की जय. महाराज की जय.
भाई
संतन की जय.
शिवाजी महाराज की जय, की जय. मातरम मातरम. विठ्ठला विठ्ठला.
हरी. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जडून जाय. मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदय प्रगटे रामरूप. मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, परी उपस्थित पूर्व पुण्ये. मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जडून जाय. मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. पांडुरंगा करो
प्रथम नमन पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांची.
दुसरे चरण संतांचे या, दुसरे चरण संतांचे या. त्यांच्या कृपा झाले कथेचा विस्तार,
कृपा झाले कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपा झाले कथेचा विस्तार.
कृपा झाले कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा कराया दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पवन जाहलो चराचरी. मी कडा कुसरी काहीच नेने, बोलितो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, जयाची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाधलो, पवन ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्यात्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जो जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. श्री संतांची या माथा चरणावरी,
श्री संतांची माता चरणावरी,
संतांची या माथा चरणावरी
श्री संतांची माता चरणावरी,
साष्टांग हे करी दंडवत.
साष्टांग करी दंडवत, साष्टांग करी दंडवत.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्ण माझी माता कृष्ण माझे पिता
कृष्ण माझे माता, कृष्ण माझा पिता,
कृष्ण माझी माता कृष्ण माझे पिता
कृष्ण माझे माता, कृष्ण माझा पिता,
बहीण बंधू चुलता कृष्ण माझा
बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा,
कृष्ण माझे गुरु कृष्ण माझे तारो
कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो,
कृष्ण माझे गुरु कृष्ण माझे तारो
कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो.
उतरी पैल पारू भवनदीचा.
उतरे पैल पारू भवन देता, उतरे पैल पारू भवन देता.
ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि सद्गुरुं तं नमामि. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आपणा संत वृंदांच्या सेवेकरिता निवडलेलं पुष्प जगतवंदनीय जगद्गुरु महाराष्ट्राचे भूषण वैराग्याचे महामेरू असलेले सदेह वैकुंठ गमन करणारे संत, अशा महान संतांचा चार चरणाचा अभंग संतांचं जीवनात आगमन झाल्यानंतर परिणामकारक तुमच्या आपल्या अंतकरणात निर्माण होणारी स्थितीवरचा अभंग. विठ्ठल. या अभंगाला सुरुवात करण्याआधी परिहार सांगायचा तो असा, आपल्या सर्वांच्या असलेल्या आत्मीय गुरुभगिनी नामे जनाबाई जनाबाई शालिक जनाबाई शालिक सूर्यवंशी यांचं इहलोकातून परलोक गमन झालं. गेला सव्वा महिना आज ताईंना आपल्यातून जाऊन झाला. प्रत्येक जीव येतो जातो, प्रत्येक जीवाला येणं जाणं हे घडत असतं. प्रत्येक जीवाची स्थिती मात्र पुनरुपी जननम पुनरुपी मरणम जठरी शयनम पुन्हा पुन्हा, अशा स्थितीतनं बाद होण्यासाठी तुम्हा आपल्याला सद्गुरूंकडे जावं लागतं, सद्गुरूंकडून रीत समजावी लागते आणि रीत समजून मात्र त्या सूत्रावर आरूढ राहून आपलं जीवन जगायचं असतं. विठ्ठल. या ठिकाणी जाण्याचं वय नसलं तरी जावं लागतं आणि जाण्याचं वय असलं तरी जावं लागतं. कोणालाही सुटका नाही. सुटका जर असेल तर ती फक्त स्वतः संतांना, भगवंतांना, बाकी इतरांना मात्र ती सूट नाही. कारण तुम्ही जरी यायचं नाही म्हटले तरी यावं लागेल आणि जायचं नाही म्हणत असले तरी जावं लागेल. कारण आपल्याकडे म्हण आहे, शेवटी एकदा राम द्यावा लागतो, नाही का? पापी असो, पुण्यात्री असो, धर्मात्मा असो, दुराचारी असो, सदाचारी असो, कुठलंही कर्म करणारा असला तरी या देहाला मात्र एके दिवशी त्यागावं लागतं. कोणी सुटलेला नाही. आपल्याला सुद्धा एक दिवस राम द्यावा लागणार. हा, कधी द्यावा लागेल सांगता येत नाही, कारण क्षणार्धाची सुद्धा आपली गॅरंटी नाही. घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. तुमच्या आपल्याकडे अवकाश नाही, पण तरी तुम्ही आपण जबरदस्तीने म्हणतो अजून गण टाइम शे.